भव्य दिव्य असं फॉर्च्युनरचं मैदान श्रीनाथ केसरी आणि या मैदानातील गट क्रमांक चोवीस सुटला. मित्रांनो, या गट क्रमांक चोवीसमध्ये पळत होता बैलगाडी क्षेत्रातील बॉस, ज्याला बॉस म्हणून ओळख जातं असा सुंदर सुंदर उपबॉस आणि त्याला साथ दिली ज्युनियर बलमाने. नक्कीच मित्रांनो, गाडीला तुफान स्पीड लागले आणि गाडीने सुट्टा निकाल घेऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली. ज्युनियर बलमा आणि सुंदर बॉसला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, तुमचं मत काय? ही ज ही जोडी आज गुलाला दिसेल का? इकडं माझ्या मनाकडे कोण होतील? सुंदर बॉस आणि ज्युनियर बलमा फॉर्च्युनर घेऊन जातील का? कमेंट करून नक्कीच सांगा. ज्युनियर बलमा आणि सुंदर बॉसला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच मित्रांनो, आज सगळ्या टॉपच्या जोड्या आल्यात आणि टॉप नंदी टॉप पॅऱ्याच गटपासून सेमीसाठी पात्र आहेत. बकासुर आणि सर्जा दहा दहा सेमीसाठी पात्र झाला आहे. शाकीरबायांचा राजा आणि चिक्या सेमीसाठी पात्र झाला आहे. नक्कीच या सर्वांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.